काय म्हणली ग तू आता?
म्हणलं गप खाली झोपायचं, आम्ही बेडवर झोपणार.
का झोपायचं मी खाली?
पाऊस यायला लागलाय, वाकळ काढा म्हणलं तर काढू वाटत नाही तुम्हाला.
मग काढतो की अजून वाढू दे की थोडा, चिरचिर चालू आहे.
नाही तर काहीच भिजणार नाही ती.
उरक लवकर कर, रेशनचं गहू घाल खायला आम्हाला पाटशेन.
खाऊ वाटलं तर खायचं, नाही तर गप हालायचं.
हम्म
जावं किती वाकळ काढा.
काढतोय, थांब जरा उग. काय करायला लागली? कोबो काय?
हम्म
कोबो का फुलावर आहे काय?
का माहित नाही का भाज्या?
नाही माहित मला भाज्या.
हम्म
असल्या भाज्या मी नाही खात.
तुमच्यासाठी कोण करायला?
करणारी करते ती, माझी आई करती, माझी आई करती.
हम्म जावं मग करणाऱ्याकडेच हालायचं. हम्म जावं मग करणारच की.
गेल्या होती तर चांगलं चांगलं घाल कसलं तरी डब्याला आपलं, जाऊ दे खाऊ दे चार घास.
हम्म जावं ऐकड डबा न्या मग, कशाला इथं थांबलाय?
हा
नाहीतर टिंगाने देते का बघा करून ताज ताज.
मला वाईट वाटतं अगं तुझं श्वेता, खरंच लय वाईट वाटतं तुझं मला. हां हां लग्न झाल्यावर किती चांगली होती तू अगं.
आमचं कशाला वाईट वाटू देता? तुम्ही पण किती चांगलं होता अहो, का बिघडलं?
हां वाईट वाटायला लागलं मला रात्री, अक्षरशः लय वाईट वाटलं माहिती आहे का? तू म्हणशील आता कशा पाय, तुला नाही माहिती रात्री काय झाली ती.
तीच म्हणलं बा. हम्म काय झालंय ते असं?
हा हा रात्री तू झोपीत चावळत होती, लक्षात राहू झोपीत. हा एवढा तर
हम्म मला येत नाही तसलं चावळाय पिवळाय, आम्ही कोणाचं काही हीच करत नाही.
हा एवढा एवढा तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय. मला खरंच बेकार वाटलं, श्वेताने एवढी सिरियस झाली की अक्षरशः आता झोपीत चावळायला लागली.
हम्म हम्म तीच की, आम्हाला येत नाही चावळायला.
काय म्हणत होती बी कळत नव्हतं, झोपीत चावळत होती.
मनाचं काय तर जोडत असाल.
व्हिडिओ काढला मी, व्हिडिओ रात्री दोन वाजता उठून, लक्षात राहू दे.
हम्म तीच म्हणलं मनाचं काय तर जोडत असाल हो.
रात्री दोन वाजता व्हिडिओ काढलाय मी, लक्षात राहू दे.
हम्म
आणि हाय मी टाकणार आहे ते यूट्यूबला बी.
टाका की
हा बघ कशी चावळती झोपेत.
स्वप्न बिप्न बघितलं असेल.
तीच की
हम्म आम्ही कशाला एवढं सिरियसली हो तुमच्या बाबतीत, तुम्ही आमच्या बाबतीत थोडी सिरियसली झाला.
तीच की एवढा विषय डोक्यात माझा विषय खेळत नसता तर चावळीच नसती ना झोपेत.
हम्म काय म्हणली होती मी अशी?
कळेल की तुला आता व्हिडिओ बघितल्यावर कळलं. यूट्यूबला व्हिडिओ बघ,
तेच की.
पब्लिक पण बघणारच आहे आता व्हिडिओ, ती सांगेल काय बोलत होती.
हम्म
मी पण ऐकलं नाही, काय ऐकायचंच नव्हतं फॅनच्या वाऱ्याने, पण चावळत होती तू झोपेत रात्री, फिक्स आहे.
हम्म
सुधर जरा सुधर,
तुम्ही सुधरावं, तुम्ही सुधारला का ऑटोमॅटिक सगळं सुधरतंय.
ऑटोमॅटिक सगळं सुधर. तू सुधरू नको. हा हां
नाही मी सुधरत, तुम्ही सुधरा आधी.
अरे, काढ डोक्यात ना ती. बघ जरा परपंच फिरपंच जरा.
हम्म. तुम्ही बघा वा, तुम्ही बघा परपंचाच, मला सांगू नका.
माझं चालूच आहे की, बंद कुठं आहे?
हम्म. तीच की काय बंद आहे तुमचं? काहीच बंद नाही हो, तुमचं सगळं चालू आहे.
हां, अडचणी अडचणी येतच असते त्या, चढ उतार होतच असते, लक्षात राहू दे.
मग होऊ द्या की, चढ उताराचा इथं कुठं गोष्ट आहे.
हां, अडचणी येतच असते त्या. मग कशाची गोष्ट आहे?
हम्म, तुमच्या वागण्याची.
ते वागणं जेव्हा सुधरल तेव्हा सुधरल. माझं वागणं माझं बदलायचा प्रयत्न करू नको तू, कळलं का?
तीच की मग माझं बदलायचा प्रयत्न किती केला?
तू बायको आहे माझी, बायकोनीच राहा, कळलं का?
हा, मग तुम्ही बी नवरा आहे ना माझा, मग नवऱ्यावानीच राहावं, इतर गोष्टीत लक्ष देऊ नये.
हां, आडवंच बोलते ग तू, आडवंच बोलते ग तू, असं वाटत नाही का तुला? आडवंच बोलते तू मला प्रत्येक शब्दाला.
आडवं म्हणजे तुम्ही आडव्यात शिरायला लावलं मग आडवं शिरणार हो.
हां,
असं काय तुम्ही सरळ बोलून दमता मला?
लगा सकाळ सकाळ तर नीट राहा की.
तुम्ही का माझं डोकं खवळायला आला इथं, मला ती सांगा आधी.
नीट तुझं डोकं खाणार मी आणि तू खाऊ देणार मला.
हम्म, तेच की. ए, सकाळ सकाळ माझ्या डोक्याला प्रेशर देऊ नका हो. हाला इथनं माझ्या पुढनं, माझ्या पुढं तुम्ही बसला का माझं डोकं फिरतं.
काय म्हणत होती झोपीत? असं काय डो- चावळत होती रात्री? तुला तर कळत आहे काय म्हणत होती ती?
स्वप्न बिप्न बघता का हो तुम्ही?
रात्रीच्या दोन वाजता स्वप्न को- कोणी ठेवली होती होय ग? कोण बघतं दोन दोन वाजता रात्रीचे स्वप्न?
तेच की, पडतच नसते इथं पिंगाणीशिवाय.
हां, अगं तुझ्या डोक्याला ताण आला होता रात्री, दिवसभर जी घडते ते चावळते झोपीत तू.
हम्म,
तुला झोप सुद्धा सुखानं लागू दे ना, दुसऱ्याला पण लागू दे नाही.
तेच की.
झोप पण तुला सुखानं लागणार.
आ मग तेच की, तुम्हाला वाटतं ना सगळं सुखाने व्हावं, मग सुधरा ना.
मरून जाशील टेन्शन न.
मरू द्या, मेली तर तुम्हाला काय फरक पडणार आहे? मी मेली तर
मग मला फरक पडणार, कुणाला फरक पडणार आहे?
होय की, काय पडणार आहे?
कुणाला पडणार आहे फरक?
कुणाला पडणार आहे म्हणजे?
कोण आहे तुला माझ्याशिवाय? कोण आहे? हा
कोण नाही, माझी सगळी मेली ती.
हा, मग
हम्म, लागलाय मला सांगायला. काय गरज आहे माझी काळजी करायची? हाय मी माझी मी खंबीर.
आहे ना खंबीर?
हम्म.
बरा डबा निघू द्या आम्हाला, घरी थांबून उपयोग नाही. तुझ्यावर भांडणं करत बसायला मला टाइम नाही, कळलं का?
हा तेच की, एकतर सुट्टी काढायची आणि भांडत बसायचं दिवसभर.
हां हां, ते
हम्म, शेण फिंट मारून भांडत बसायचं. कुठे गेलता काल हो नवीन कपडे घालून तुम्ही?
ए जा बरं तिकडे उभं सर.
काय
आपलं.
माझ्यासोबत असं कसं केलं? मी कुणाचं वाईट केलंय? माझ्यासोबत असं कसं?
काय चावते अजिबात काय कळ नाही. काहीतरी बोलती पण काय ऐकू नाही मला पण. पण काहीतरी चावते शंभर टक्के. उठवू का तिला? ए
काय?
काय बडबडती
जावा मला झोपू द्या.
श्वेता, उठ.
जावा सांगा झोपू द्या हो.
झोपलं म्हणते. मी लाईट लावतो एक मिनिट. ए उठ.
काय लाईट लावली ग तुम्ही? दिवसभर बी किरकिर किरकिर, रातभर. हा तिकडे भर झोपू द्या आम्हाला उगा.
अगं तू चावळती झोपीत श्वेता, चावळायला लागली झोपीतच.
काय बोलले मी? काय नाही बोलत कुणाला, जावा तिकडं. ते लाईट बंद करा, मला झोपू द्या.
काय बडबड करते? बडबड काय करत बसली पण तुला याडफेड लागलंय का तुला?
काय केलं नाही.
गप झोपा ना मी.
तुम्ही झोपेत असाल, जावा, काहीतरी ऐकलं असेल.
तर बैला चावती चावती वरून उठवली की माझ्यावर वसकाय लागली. जाऊ द्या, बोलू सकाळी मित्रांनो. झोपतो मी पण आता. करतो लाईट बंद.
ते तुम्हाला दाखवू म्हणलं. किती येड्यावानी करायला लागली अक्षरशः, त्या डोक्यात किती बसले सारखं इतकं बसले की अक्षरशः चावळायला लागली, झोपेत झोपेत सुद्धा चावळायला लागली आता तर. झोपली का? ऐ श्वेता झोपली बा. तर चला मित्रांनो, गुड नाईट, मी पण झोपतो.